महाराष्ट्र स्टेट बँक मित्राज असोसिएशनच्या वतीने धरणे आंदोलन. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून महात्मा फुले पुतळा NANDED परिसरात महाराष्ट्र स्टेट बँक मित्राज असोसिएशनच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले असून यात बँक मित्र यांच्या भूमिका तसेच मागणीपत्र या संदर्भात निवेदन देण्यात आले असून मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आयोजकांनी दिला आहे. पाहूया याविषयी वृत्तांत.
खरं म्हणजे हा आमचा संप नाही आहे, हे आमचं रडगराण. बँकांमध्ये एक नवीन व्यवस्था शोषणाची बँकांनी सुरुवात केली. बँकिंग करस्पॉन्डंट एजंट म्हणजे ज्याला बँक मित्र म्हणतो, त्यांना पूर्वी कमिशन दिलं जायचं. जसं परमनंट, आता मी बँक कर्मचारी परमनंट आहे, तसे हे नाही. एका ट्रान्झॅक्शनला इतकं, दुसऱ्या ट्रान्झॅक्शनला तितकं. त्याच्यामध्ये पुन्हा कमिशनमध्ये घट करण्यात आली. त्याच्यानंतर पुन्हा असं झालं की पूर्वी बँका डायरेक्ट त्यांना नेमत होत्या एजंट म्हणून. मग मध्ये कॉर्पोरेट्स आले, म्हणजे एखादी कंपनी, आणि मग कंपनीच्या थ्रू, म्हणजे बँकांनी समजा 100 रुपये पर माणूस दिला, पर ट्रान्झॅक्शन दिलं, ह्यांच्या हातात 40च रुपये पडतात, 60 रुपये ती मधली कंपनी खाते. म्हणजे ना धड बँकांचा फायदा आहे ना ग्राहकांचा फायदा आहे आणि यांचं शोषण आहे. दुसरी गोष्ट, आता प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्यावर कामकाजाचं हे आहे. आपले सन्माननीय प्रधानमंत्री जेव्हा गोव्यात म्हणाले होते की बँक कर्मचाऱ्यांची इतकी जनधन खाती निवडली आणि त्यांनी डोळ्यातून पाणी आणलं होतं, आमच्या प्रती आभारही व्यक्त केले होते, सलाम केला होता बँक कर्मचारी. कोरोना काळात सुद्धा, कोरोना काळात आम्ही तरी एका ठिकाणी होतो, आमचे बँक मित्र गावोगावी घरपोच सेवा देत होते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता. आणि अशा वेळेस हा मध्यस्थ नेमला कंपनीचा आणि त्यांच्या कमिशनमध्ये पुन्हा डल्ला झाला. त्यांना प्रत्येक खातं उघडायला हे सगळं एखादं रिन्युअल आणायचं आहे, कोणतंही काम, त्यांची कुठलीही नियमावली नाही. आमचं असं म्हणणं आहे की त्यांना प्रॉव्हिडंट फंड आहे, त्यांना ग्रॅच्युएटी आहे, त्यांना विमा आहे, या सगळ्या गोष्टी बँकांनी द्याव्या. फॉर एक्झाम्पल, यांना कॉम्प्युटर घ्यावा लागतो, त्याच्याशिवाय चालत नाही. ते कॉम्प्युटर यांनी यांच्या खर्चातनं घ्यायचं आहे. पण आम्हाला बँक कर्मचारी आम्ही घेतो का? नाही, आम्हाला बँक देते. हा हे सगळं लक्षात घेता आमच्या अतिशय न्याय आणि जायज मागण्या आहेत.
म्हणून आम्ही संघटित बँक कर्मचाऱ्यांनी All India Bank Employees Association जी आमची संघटना आहे, जिची स्थापना भारताच्या स्वातंत्र्याच्या अगोदर 1946 साली 20 एप्रिलला झाली, त्यांनी आता याच्यात पुढाकार घेतला. आम्ही यांना संघटित करून, आणि हे आमचं आंदोलन नाही, पुन्हा पुन्हा आमचं सांगणं आहे, हे आमचं रडगाणं आहे. आज आम्ही सामान्य जनतेचं आणि तुमच्यासारख्या जाणकार पत्रकारांचं, माध्यमांचं आमच्या व्यथा आणि वेदनेकडे लक्ष वेधू इच्छितो. तुमच्या माध्यमातून आम्ही जनता आणि सरकार यांच्यापर्यंत आमची वेदना मांडू इच्छितो की आम्हाला काहीतरी नियम फिक्स करा, आम्हाला विमा द्या. ह्या गावाहून त्या गावाला पैसे घेऊन जाताना जर त्यांच्यावर हल्ला झाला तर त्याचा विमा नाही, ते संरक्षण द्या, थोड्या थोड्या द्या, एकदम बँक कर्मचाऱ्यासारख्या बेरी नाही दिली तर काहीतरी त्यांना जगण्यासाठी द्या, हे आमचं म्हणणं आहे. आणि याच्यासाठीच आज जागतिक कामगार दिवस आहे, महाराष्ट्र दिन आहे.
जे करस्पॉन्डंट नेमलेले आहेत ते तुमच्या कामामध्ये हस्तक्षेप करतात.
कोण
जे करस्पॉन्डंट नेमलेले आहेत.
नाही आमच्या कामात ते हस्तक्षेप करत नाहीत, ते आमचे सख्खे भाऊ बहीण आहेत, परंतु मी त्यांच्यातला सुपिरियर आहे, कारण माझ्या नोकरीच्या पक्क्या सेवा आहेत. आणि माझी जी All India Bank Employees Association आहे ती असं शिकवते की माझ्यासारखंच काम करणारा माणूस, समान कामाला समान नाम हे सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा आहे ग्रामीण बँकाच्या बाबतीत. त्याच्यामुळे ग्रामीण बँकाचं सुद्धा जे डबल स्टँडर्ड होतं, त्यांना आमच्यापेक्षा पगार कमी होते, आता आमच्या बरोबर मिळत आहे. तेही खातं उघडतात, आम्हीही खातं उघडतो, माझ्या एवढा पगार त्यांना का नाही, हे आम्ही म्हणत नाही, भारताचं सर्वोच्च न्यायालय म्हणतं, भारताचं संविधान सांगतं. आमच्या मागण्या अतिशय संविधानात्मक आहे आणि त्यासाठी आमचं कंपनीच्या विरोधात भांडण नाही, आमचं बँकेच्या विरोधात भांडण नाही, आमचं रडगराणं आहे आणि जनतेनं आमचं वेदना ऐकून घ्याव्या, माध्यमानं त्या योग्य त्या ठिकाणी पोहोचवाव्या आणि आमचं लक्ष वेधून घेण्यासाठी आजचा जागतिक कामगार दिन आम्ही सुरू केलेला आहे. आत्ता हे कुठलंही आंदोलन बंद काही नाही, हे झालं की हे लोक परत जाऊन काम करणार, कारण अहर्निशम सेवामहे हा BCA म्हणून आमचा रात्रंदिवस 24 तास सेवांचा हे आहे. हे बँकेचे देवदूत आहेत असं आम्ही मानतो आणि या देवदूतांना खरं तर आमच्यापेक्षा जास्त पगार पाहिजे, पण ते होईल तेव्हा होईल. किमान त्यांना जगण्यासारखं आणि किमान हमी द्या, त्यांना प्रॉव्हिडंट फंड द्या, विमा द्या, त्यांचे कामाचे तास फिक्स करा, त्यांचा अपघात विमा करा, त्यांच्या आजारी पडलं तर त्यांच्या देखरेखीचं करा. आज त्यांचा कॉम्प्युटर आणि त्यांचा लॅपटॉप त्यांना आणावा लागतो. लॅपटॉपची किंमत आज 80,000 आहे. एक दुकान थाटायचं म्हणलं तर त्याचं भाडं त्यांचं आहे, त्यांचं कमिशन 15-16 रुपये आहे. त्या 16 रुपयामध्ये त्यांनी काय काय करायचं? जे आम्ही बँक कर्मचारी स्वतःचा कॉम्प्युटर घेऊन बँकेत येत नाही, तो बँकेच्या मालकाचा असतो. आणि तुम्हाला का आज कामगार दिवस आहे म्हणून सांगतो, कामगार दिवसामधचं मूल्यच असं आहे कामगार चळवळीचं, जे व्हॅल्यू म्हणतो आपण, हत्यारं मालकाची.
हे कामगार चळवळीचं मत. हत्यारं मालकाची. पूर्वी मी बँकेत होतो तेव्हा मला आठवतंय 1 जानेवारीला आम्हाला पेन देत होते, कारण तेव्हा लेजर बँकिंग होतं, आमचं नाही, ते प्रतीक होतं. पेन घेण्याएवढी आमची ताकद होती, पगार तेवढाही होता. परंतु मी स्वतः त्या काळामध्ये 1 जानेवारीला पेन नाही दिल्यावर माझ्या ब्रँचमध्ये मी काम बंद केलं होतं. हत्यारं मालकाची, कारण तो खर्च जे संविधानानं सांगितलाय तो का वाचवता येतो, हे आमचं म्हणणं. दुसरी गोष्ट, आज बँका तोट्यात आहेत का? सगळ्या बँका, काल परवाच आपल्या सन्माननीय अर्थमंत्र्यांनी सांगितलं किती हजार लाखो कोटी, 2 लाख कोटीच्या वरचा रिझर्व्ह बँकेला डिव्हिडंड, इन्कम टॅक्स आणि सरकारचा डिव्हिडंड बँकांनी दिला. 6, 7, 8 लाख कोटी जर सरकारी बँका ह्या जर कमवत असतील तर यांना उपाशी का मारायचं, रानाउनात का ताणायचं? बँका अडचणीत असत्या तर तेही समजू शकलो असतो. याच्याकडं आपल्या भारतीय बंधू भगिनींचं, आमच्यासारखेच कष्टकरी कोणी मोठे असतील, तुम्ही सुद्धा एक माध्यमातले कर्मचारीच आहात, तो भ्रातृभाव जपण्यासाठी आम्ही संघटित कामगार वर्गाने त्यांना जोडून घ्यायचं ठरवलेलं आहे. आम्ही त्यांचं कोणतंही आंदोलन, कोणतंही निषेध, आज आमची कोणती सरकारच्या विरोधात निषेधाची घोषणा नाही, कंपनीच्या विरोधात घोषणा नाही.
आज कामगार दिन आहे. आज बँक करस्पॉन्डंट एजंट सगळ्या बँकात अपॉइंट झालेले आहेत. ते आमच्यासारखंच काम करतात. मी बँकेत काम करते, पण त्यांना जे काही वेतन, जे काही फॅसिलिटीज बँक कर्मचाऱ्यांना मिळते त्यांना भेटत नाही आहे. त्यांना गावोगावी जाऊन कामं करावं लागतात. मग त्यांना तेवढं त्यांचा पगार वाढवायला पाहिजे, पेन्शन भेटलं पाहिजे, मेडिकल फॅसिलिटीज भेटले पाहिजे, असं आम्ही जनतेपर्यंत पोचवावं. आणि आमचं मागण्या हे बरोबर आहेत, त्यांच्यासाठी आम्ही मागण्या हे करतोय आणि आम्हाला यशस्वी करायचं आहे, आम्ही करून दाखवू.
बँक कर्मचारी मुळात हा तळागाळातला व्यक्ती आहे. बँकेसाठी ज्या काही आम्हाला खेडोपाडी जाऊन, घरोघरी जाऊन, जसे की कोरोना काळापासून जसं घडत आलेलं आहे, बँकेमध्ये जी रांग लागत होती त्या रांग लागू नये म्हणून कोरोनामध्ये आमचे बँक कर्मचारी ही घरोघरी जात होती, त्यांचा अंगठा घेऊन त्यांना पैसे देणं ही सेवा पुरवत होती. पण आज काळामध्ये त्यांना जी सेवा, जे त्यांना लाभ पाहिजेत ते आतापर्यंत मिळाले नाहीत, त्यासाठी ही धरणे आंदोलन चालू आहे. जे कर्मचारी परमनंटली काम करून त्यांना जी सेवा मिळते, ज्या काही लाभ मिळतो, ज्या फॅमिलीला पेन्शन मिळते, प्रत्येक ठिकाणी त्यांना प्रत्येक खर्च मिळतो, तो खर्च ती लाभ या बँक कर्मचाऱ्यांना भेटलेलं पाहिजे, या बँक मित्रांना भेटलेलं पाहिजे, त्यासाठी हे आंदोलन चालू आहे. आणि हे जोपर्यंत होणार नाही, जोपर्यंत हे यांना मिळणार नाही, हे आमचं आंदोलन अशाच पद्धतीने याच्यापेक्षा कठोर सुद्धा होईल, हे असे आम्ही आश्वासन देऊ. धन्यवाद.